शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी गेल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे. जिल्हाधिकारी जर बाहेर आले असते तर गोंधळ झाला नसता. राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीची ढगफुटी झाली आणि त्यामुळे शेतीचं, घरादारांचं, गुरांचं, जनावरांचं फार मोठं नुकसान झालं आणि अशा स्थितीत आज शेतकरी हवालदिल आहे. शेतकरी उघड्यावर आहे. सरकारने तातडीने मदत करण्याची याला आवश्यकता आहे. आता एक तर शेतकरी आहे, त्याला मदत जी मिळते, जे जाहीर केली आहे ते अल्प मदत आहे. शेतकऱ्याला मदत देण्याच्या संदर्भामध्ये सरकारने निवडणुकीच्या कालखंडामध्ये एक जी आर काढला होता आणि त्या जी आरनुसार शेतकऱ्याला काही जास्तीची मदत मिळण्याची भूमिका सरकारने घेतली होती. पण निवडणुकीच्या कालखंडामध्ये काढलेला तो जी आर आता सरकारने रद्द केला आणि मागे एक जी आर जो होता त्याच्यामध्ये अत्यल्प अशी मदत मिळत होती, तो जी आर मागचा जी आर वकी आता सुरू केला. त्यामुळे एकतर तुम्ही निवडणुकीच्या कालखंडामध्ये जी जी आर केला म्हणजे प्रति तीन हेक्टरपर्यंत मदत मिळत होती, आता दोन हेक्टरपर्यंत मदत मिळेल. फळबागांना त्या ठिकाणी पस्तीस हजार रुपयाची मदत मिळत होती, आता ते पंचवीस हजार मिळेल हेक्टरी. आणि तीन हेक्टरपर्यंतची मदत दोन हेक्टरपर्यंत करण्याचं कारण काय? आता तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्याला कमीत कमी मदत दिली पाहिजे आणि ते नवीन जी आर प्रमाणे, म्हणजे जो नवीन म्हणजे निवडणुकीच्या कालखंडात घेतलेल्या जी आर प्रमाणे दिली पाहिजे, ही एक भूमिका. दुसरी भूमिका अशी की ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे तीस चाळीस वर्षामध्ये, पन्नास वर्षामध्ये या राज्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही, कारण तशी परिस्थिती निर्माण झाली. पण आता तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ओला दुष्काळ सरकारने जाहीर करून केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे या ठिकाणी पैसा उपलब्ध करून दिला पाहिजे. आता निव्वळ राज्यावरच राहून भागणार नाही, तर केंद्रानेही पुढाकार घेऊन राज्यभरातल्या शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला पाहिजे. राज्य सरकार दिवाळखोर सरकार आहे, राज्य सरकारकडे पैसा नाही आहे, नऊ लाख कोटीचं कर्ज सरकारवर आहे आणि अशा ठिकाणी केंद्राने मदतीचा हात पुढा करावा, स्वतः पुढाकार घ्यावा, आपले मंत्री पाठवावे, या परिस्थिती पाहावी. आज माझी विनंती राहणार आहे सरकारला. सरकार संवेदना हरवून बसलेला आहे. त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच सांगावं लागतं मंत्र्यांना की जा दौरे करा. मंत्र्यांनी तर सुमोठे दौरे केले पाहिजे, स्वतःहून गेले पाहिजे. काही मंत्री गेले पण काही मंत्र्यांना सूचना द्यावी लागते. हे राज्याचं दुर्दैव आहे. याच्यावरून लक्षात येतं की यांना शेतकऱ्यांविषयी किती आस्था आहे. निवडणुकीच्या कालखंडामध्ये लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि मग त्याच्यासाठी पैसा देण्यासाठी त्यांनी इतके निर्णय धापटाफटाफट घेतले, लगेच ताबडतोब महिलांना बोलवलं, महिलांकडून पा काही कागदपत्र न घेता अधुरे कागदपत्र असतील तरी त्यांना मदत देण्याची भूमिका घेतली आणि त्याप्रमाणे मदतही सरकारने त्या ठिकाणी दिली. तशीच मदत आता त्यांना शेतकऱ्यांना, आता कशाला पंचनामे करत बसता? लाडकी बहीणच्या वेळेस तुम्ही कागदपत्र पाहिले का?
न कागदपत्र पाहताना त्यांना सरसकट मदत करण्याची भूमिका घेतली. मग शेतकऱ्यांना कशासाठी निकष लावताय? त्यांना निकष नव्हते, आता निकष लावताय. त्यांना निकष अधुरे असताना पैसा दिला, आता शेतकऱ्यांना पंचनामे करा, मग अर्धे झाले काय, पूर्ण झालं काय, पूर्ण घर पडलं का, अर्ध घर पडलं का, भिंत पडली का, जनावर कुठे वाहून गेले, त्याचं पोस्टमार्टम केल्याशिवाय पैसे देणार नाही. इतक्या छळून राहिलेत खाली की ही भूमिका शेतकऱ्यांविषयी योग्य नाही आहे. ज्या ठिकाणी सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी तातडीने पैसा देण्याची भूमिका घेतली, बोलवून हा घ्या पैसा, हा घ्या पैसा, हा घ्या पैसा, मेळावे घेतले तसे शेतकऱ्यांचे मेळावे घ्या ना. आज शेतकऱ्यांना द्या पैसा तातडीने. नवीन जी आर प्रमाणे म्हणजे तुम्ही पैसे देता तो चुकीचा आहे. निवडणुकीच्या कालखंडात घेतलेल्या जी आर प्रमाणे तुम्ही पैसे द्या. तीन हेक्टर पर्यंत सरकारनं मदत दिलीच पाहिजे, या ठिकाणी भूमिका घ्या ना. आणि राज्यभरामधल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, तातडीनं कर्ज माफ करायची घोषणा करा. आता कसं काय उभा राहील शेतकरी या संदर्भामध्ये? कर्ज माफ के तो कर्ज भरण्याची आता त्याच्याकडे मनस्थिती राहिली नाही, मनस्थितीपेक्षा त्याची परिस्थिती राहिली नाही. सरकारने एकतर ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, सरसकट केंद्र सरकारच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीची भूमिका घेतली पाहिजे, तरच शेतकरी याच्यामधनं उभा राहू शकेल. नाही, मला वाटतं बच्चू कडू किंवा कडू किंवा ते उमेश पाटील किंवा आमचे राष्ट्रवादीचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष जे आहेत पाटील, त्यांनी या ठिकाणी हा मोर्चा काढला. मोर्चा शेतकऱ्यांच्या मागण्याच्या संदर्भामधलं, दुसरं काही मागण्या नव्हत्या. शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ कर्जमाफी केली पाहिजे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे वगैरेसाठी ती मागणी होती. आणि या मागणीनुसार शांततेनं चाललेला मोर्चा जो आहे त्या मोर्चाला अडवलं, अडवून त्या ठिकाणी त्याच्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. मला वाटतं की या संदर्भामध्ये सरकार शेतकरी विरोधी आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी गेल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे आणि नंतर सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या भावनांचा अनादर करायचा हे चुकीचं आहे. जिल्हाधिकारी जर बाहेर आले असते तर गोंधळ झाला नसता.